नमस्कार. उत्सव नवरात्रीचा जागर स्त्रीशक्तीचा या उपक्रमाच्या अंतर्गत आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील पहिल्या डॉक्टर डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्याबद्दल. आनंदीबाई जोशी या महाराष्ट्रातील पहिल्या भारतीय महिला डॉक्टर होत्या. जन्म 1865मधला. भारतात स्त्रियांनी उच्च शिक्षण घेणे त्या काळात अशक्य होते. त्या काळात त्यांनी अमेरिकेत जाऊन शिक्षण घेण्याचे धाडस केले. समाजातील विरोध असूनही त्यांनी हार मानली नाही. लहान वयातच त्यांनी वैद्यकीय शिक्षण घेतले. त्या काळात स्त्रियांसाठी शिक्षण घेणे फार कठीण होते. अमेरिकेत जाऊन त्यांनी वैद्यकीय अभ्यास पूर्ण केला. त्यांनी महिलांसाठी आरोग्यसेवा आणि शिक्षणाचे नवे आदर्श निर्माण केले. त्यांचे आयुष्य मेहनत, धैर्य आणि चिकाटीचे प्रतीक आहे. आजही आनंदीबाई जोशी मुलींसाठी प्रेरणास्थान आहेत. कष्टाच्या आणि जिद्दीच्या जोरावर अभ्यासक्रम 2च वर्षात पूर्ण करून मार्च इसवी सन 1886मध्ये आनंदीबाईंनी MD ही पदवी मिळवली. चूल आणि मूल म्हणजेच आयुष्य असे समजणाऱ्या महिलांना त्या काळात आनंदीबाई जोशी यांनी आदर्श व मानदंड घालून दिला. समाजहितासाठी अतिशय कष्ट, जिद्द आणि चिकाटीने असंख्य अडथळे पार करत आपले उच्च शिक्षण पूर्ण करणाऱ्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर डॉक्टर आनंदीबाई जोशी आणि त्यांना खंबीरपणे साथ देणारे त्यांचे पती गोपाळराव जोशी यांना देखील मानाचा मुजरा. धन्यवाद.
वाटा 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 ग, चालीन तितक्या वाटा ग, माझी छाया पायी प्रवास माझा उफराटा ग.